हा तडका चटणीवर टाकून घेऊया. मस्त अगदी गावरान चटणी आपली तयार झाली आहे. याचं नाव आहे कचोळी. भाकरी बरोबर अथवा चपाती बरोबर किंवा तुम्ही भातासोबत किंवा भाजी असेल तरी किंवा नसेल तरी हा पदार्थ अप्रतिम लागतो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.
हा आहे कच्चाळू आणि सोबत चपाती, मस्त कॉम्बिनेशन. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. कच्चाळू तोंडी लावण्याचा पदार्थ बनवण्याकरता इथे मी एक छोटी वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. अगदी हा चवीला भन्नाट होतो, अगदी चटणीचा प्रकार आहे. त्यानंतर तोडलेली मिरची, हिरवी मिरची, त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर, हातानेच घालते आहे जिरे 1 चमचा, त्यानंतर 5 ते 6 लसूणचे पाकळ्या आणि आलं, त्यानंतर अगदी थोडी साखर, थोडं काळं मीठ आणि थोडं रेग्युलर मीठ, व्हाईट मीठ, पांढरं मीठ चवीप्रमाणे. त्यानंतर ही चटणी आहे. चटणीमध्ये लिंबू अप्रतिम लागतं, त्यामुळे लिंबाचा रस पिळून घेते आहे मी आणि याचं बारीक वाटण तयार करून घेऊया. थोडी रखरखीतच पेस्ट तयार झालेली आहे. अगदी थोडं पाणी घालते आहे यात आणि स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेऊया. चटणीची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे कांदा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेले आहे. आणि सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात कांदे तर खातातच जेवणामध्ये आवर्जून, त्यामुळे हा वेगळ्या पद्धतीने जर आपण चटणी केली तर चवीला अप्रतिम लागते. किंवा एक मोठा कांदा असेल तर तो सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर ही चटणी त्यावर घालून घ्यायची आहे. Vishnu Manohar सरांच्या बुकमधला ही रेसिपी आहे ॲक्च्युली. एकत्रित मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला याला तडका लावून घ्यायचा आहे चटणीला. इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. 2 चमचे तेल घालून घेते आहे. तेल थोडं तापू देऊयात. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे, कारण गॅस चालू असताना जर आपण हळद घातली तर हळद जळून जाईल, त्यामुळे अगदी पाव चमचा हळद घालते आहे. हा तडका आपण या चटणीवर लावून घेणार आहोत. हा तडका चटणीवर टाकून घेऊया. मस्त अगदी गावरान चटणी आपली तयार झाली आहे. याचं नाव आहे कचोळी. पारंपरिक आणि विस्मृतीत गेलेला हा पदार्थ कचोळी नक्की ट्राय करून बघा.